ठाण्याला एका केसमध्ये एफ आय आर दाखल झाला. घटना घडलेली तशी पाहायला गेलं तर नारायणगाव म्हणजे पुणे. एक अहमदाबादचे काही लोक आहे, सुधीर कोठडिया नाव आहे त्यांचं. डिजिटल गुंतवणुकीच्या माध्यमातून त्या भागातील लोकांची दोन हजार कोटी रुपये त्यांनी जमा केले. गृहमंत्री साहेब, दोन हजार कोटी रुपये. केस बघा तुम्ही, तुम्ही लागलं तर लगेच थोड्या वेळाने हे करा. ही रक्कम त्यांनी हवालाच्या मार्फत विदेशात पाठवली. भारतातही त्यांनी क्यूफॉन ॲप आणि ॲजोबॅन इंडिया, दुबईत ऑलिम्पस या ठिकाणी त्यांनी गुंतवणूक केली. त्याच्यानंतर त्याच्यात एक पराग शहा नाव, पराग अशोक कुमार शहा नावाचा व्यक्ती होता, यांनी सुद्धा अशा पद्धतीनं तिथं पैसा जमा केला. आता गुन्हा कुठे दाखल व्हायला पाहिजे? गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता नारायणगावला. गुन्हा कुठे दाखल झाला माहिती आहे? ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये का? की तिथे मग एक डीसीपी आहे, सीपी काही काम करत नाही, डीसीपीच ऍक्टिव्ह आहे तिथं. डीसीपी जसा सांगतो तसं सीपी करतो ठाण्याचं काम. मी अपमान करत नाही सीपीचा, मी अपमान करत नाही, परंतु अशी स्थिती या ठाण्यामध्ये. आणि या ठिकाणी दोन हजार एकवीस पासून हे सगळे घटना घडत असताना गुन्हा दाखल झाला फक्त वीस कोटी रुपयाचा. तक्रारीत पाचशे दहा कोटी म्हटलेलं आहे. गुन्हा दाखल होतो सभापती महोदय फक्त वीस कोटीचा. हा डीसीपी कोण आहे? पोलीस खात्यानं शोधावं यांनी का हा वीस वीस कोटीचा आणि ठाण्याशी याचा लिंक काय? मला असं वाटतं यांनी गुन्हा दाखल करायचा तर पुण्यात किंवा नारायणगावला करायला होता, परंतु अशा पद्धतीनं स्वतःचे इंटरेस्ट जपण्यासाठी अशा पद्धतीनं गुन्हा जो पाचशे दहा कोटीचा होता तो फक्त सभापती महोदय वीस कोटीचा गुन्हा या ठिकाणी नोंदवला गेला आहे. सभापती महोदय, मागच्या काळामध्ये अनेक घटना गेल्या. या राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार असताना